बुलढाण्यात महाप्रसादातून पाचशे पेक्षा अधिक जणांना विषबाधा, रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील सोमठाणा गावात मंगळवारी एकादशीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमानंतर जेवणातून भगर आणि आमटी सर्व भाविकांना देण्यात आली. मात्र भगर आणि आमटी जेवल्यानंतर गावातील जवळपास सर्वांनाच उलटी व जुलाबाचा त्रास सुरू झाला. अंदाजे पाचशे ते सहाशे जणांना या जेवणातून विषबाधा, फ्रूट पॉयझन झाले असून या सर्वांवर बीबी लोणार, मेहकर, सिंदखेड राजा येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे व काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुलतानपूर येथे काही लोकांना ॲडमिट करण्यात आले आहे. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना विषबाधा झाल्याने खळबळ उडाली आहे. लोणार तालुक्यातील सोमठाणा गावात एका धार्मिक कार्यक्रमात भगर व आमटी जेवल्यानंतर जवळपास पाचशे जणांना विषबाधा झाली होती. या सर्व गावकऱ्यांवर विविध ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रात व ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. यातील शंभर ते एकशे वीस जणांची प्रकृती सुधारल्याने त्यांना घरी सोडण्यात आले, तर अद्यापही चारशे जणांवर उपचार सुरू आहे. यातील काही वृद्ध नागरिकांची प्रकृती गंभीर आहे. रात्री विषबाधेच्या प्रकारानंतर प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर्स गैरहजर असल्याने गावकऱ्यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.